घ्या लावून घ्या. एक एकच एवढा वेळ थांबले दोन तीन तास ड्रोनची. ठीक आहे, एकदा तुम्हाला सगळ्यांना परत ड्रोनचं सांगतो दोन मिनिटाचं इंट्रोडक्शन आणि तुम्हाला हे केलं ना शंभर टक्के लोकांनी, काही काही लोक नवीन आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता आपल्या जेव्हा, ठीक आहे, साईड चालू करू का? तर चालू केला व्हिडिओ तुम्ही, ठीक आहे. तर नमस्कार मंडळी, मी आपला मामा धीरज बोर्डे, मामा ड्रोन्सचं फाउंडर, आणि आपण हे सगळे जमलो आहोत आज वर्धा वर्धा येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. यासोबतच आमची ड्रोनची ड्रोन कार्यशाळा आहे, ते आता प्रॅक्टिकल ट्रेनिंगला आलो आहे आम्ही, आणि तुम्हाला इथे आम्ही आता एक प्रॅक्टिकल ड्रोन कसं फ्लाय होतं हे तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, तुम्ही सगळ्यांना ड्रोन दिसतंय इथे. हा जो ड्रोन आहे तुम्ही इथे बघू शकता, हे हेक्झाकॉप्टर ड्रोन आहे, म्हणजे याला सहा मोटर्स आहे. ठीक आहे, आणि हा जो ड्रोन आहे याला एक्स सिक्स मोटर्स आहे. ते तुम्ही बघू शकता ड्रोनच्या साईडला लिहून राहतं X six, right? X six motors आहे याला, आणि याची कॅपॅसिटी आहे ते आहे टेन लिटर्स. किती? Ten litres. हा ड्रोन तुम्हाला आरामात एक पंचवीस एकर रोज तुम्हाला फवारणी करून देते. याच्या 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 व्यतिरिक्त तुम्ही आमच्या ऑफिसला वेगळे वेगळे अजून ड्रोन तुम्ही बघू शकता. आमच्याकडे याच्यापेक्षा मोठे ड्रोन्स पण असतात. आमच्याकडे सोळा लिटर, वीस लिटर, तीस लिटरचे पण ड्रोन उपलब्ध आहे. हा जो ड्रोन आहे वर्धा येथे जे जे पण पिकं आहे, तूर झालं, कपाशी झालं, सोयाबीन झालं, चना झाला, यासाठी एकदम आयडियल आहे. याला काही खात्री नाही आहे. तुम्ही कुठल्याच पिकावर जर तुम्ही याला मारलं तरी याला तुम्हाला नुकसान होणार नाही, बिलकुलच नाही. ड्रोन हे जे वस्तू आहे ते रिमोटवर चालते. रिमोट तुम्हाला, रिमोट कुठे आहे? हां, हे जे रिमोट तुम्हाला इथे दिसतंय, हे जे ड्रोन आहे वस्तू, हे रिमोट इथे चालते. बघू शकता तुम्ही, इथे सगळं रिमोट दिसतं सगळ्यांना. इथं आपल्याला सगळ्यांना इथं असं फोन लावावा लागतं इथे, हा ना, असा फोन. आता हे जे रिमोट आहे याची खासियत, खास गोष्ट अशी आहे की तुम्हाला याचं जे चार्जिंग आहे तुम्हाला आरामात एक सात ते दहा दिवस तुम्हाला चालते. रिमोटची चार्जिंग किती, पंधरा मिनिटं चार्ज केलं तर सात ते दहा दिवस तुम्हाला चालते. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॅमेरा आहे आपल्या ड्रोनमध्ये, मी बघा खाली दाखव इथे, ठीक आहे, कॅमेरा आहे इथे, एलईडी लाईट पण आहे. रात्री पण तुम्ही यांना फवारणी करू शकता. चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे या ड्रोनची की याला मेंटेनन्स काही नाही आहे. का बरं मेंटेनन्स नाही आहे? कारण की हा ड्रोन बॅटरीवर चालतो. तर बॅटरीवर जे सिस्टम्स आहे त्याला व्हायब्रेशन कमी असतात, बरोबर आहे. इंजिनमध्ये व्हायब्रेशन खूप जास्त असते, म्हणून याला मेंटेनन्स अशी गोष्ट नाही आहे. परंतु मेंटेनन्स गोष्ट नसूनही आपण हर तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी याचं नट बोल्ट टाईट करत राहायचं. तुम्हाला जी आपली मोठी ट्रेनिंग असते तीन ते पाच दिवसाची, त्यात तुम्हाला पूर्ण आयडिया तुम्हाला याची दिली जाईल, कसं रिपेअर करायचं, कसं मेंटेनन्स करायचं, बॅटरी कशी सेफ ठेवायची, मग सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती होईल. आता तुम्ही इथं बघू शकता आपली कंपनीची काही खास गोष्ट अशी आहे की आम्ही तुम्हाला एक एट लिटरचा तुम्हाला पंप देतो. ही इतर कंपनी तुम्हाला फक्त पाच लिटरचा पंप देते. त्याच्या व्यतिरिक्त आमचे जे तुम्ही पाते बघू शकता, राईट, हे जे प्रोपेलर्स आहे, राईट, तुम्ही बघा इतर कुठल्या पण कंपनी आहे तुम्हाला प्रोपेलर्स टाईट असतात, तुम्ही बघितलं त्यांनी ड्रोन बघितला याच्या आधी, आपले ढिले असतात. त्याच्यामागे भरपूर सायंटिफिक रिझन असं असतं की जेव्हा तुमचा ड्रोन क्रॅश होतो तेव्हा तुमचा मिनिमम लॉस झाला पाहिजे ड्रोनला, म्हणून आम्ही हे ढिले ठेवतो. ठीक आहे, आता आपण काय करूया, हे झाली ड्रोनची माहिती. यामध्ये तुम्ही बघू शकता इथं बॅटरी आहे माझ्या हातात, हे बॅटरीज आहे बघा, ही बॅटरीज आहे, ही आहे बावीस हजार एम एच ची बॅटरीज आहे, सेट असतो हा, राईट. हा सेट तुम्हाला आरामात तीन एकर तुम्हाला हे करून देईल एका चार्जमध्ये, आणि चार्जिंग याची फक्त अर्ध्या तासात होते. तुम्हाला आरामात हे तीन एकर काढून देईल. आणि तुम्हाला सांगतो मी, हे जे ड्रोन आहे इतर कुठलंही मोठं पीक असू द्या, ऊस असू द्या किंवा तुम्हाला जे निंबुनी असू द्या, त्याच्यात मग तुम्हाला हे ड्रोन चांगल्याने रिझल्ट देईल. आता भरपूरशा लोकांचा प्रश्न असा असतो की ड्रोनचा व्यवसाय कसा आहे, राईट. आम्ही आज एक कार्यशाळा घेतली आहे वर्धा येथे आणि यांना दोन तीन तास हे समजवलंय की याचा व्यवसाय कसं असते. तर आमच्या कार्यशाळा ऑलमोस्ट प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहे येणाऱ्या काळात, आणि तुम्हाला डिटेल माहिती आमच्या सोशल मीडियावर पण तुम्हाला मिळून जाईल. आता मी तुम्हाला नाही का ड्रोन फ्लाय करून दाखवतोय, राईट. तुम्हाला स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत काय प्रोसिजर आहे तुम्हाला सगळं दाखवतो. सर करा सगळं हळूहळू हळूहळू एक एक गोष्ट करू आता, ठीक आहे. आता आपण बघू शकतो तुम्ही इथं इथं खालू मग बॅटरी लावतो, इथं आम्ही इथं बॅटरी लावायला खटका असतो, इथे इकडून या, असे हे लॉक असते, battery lock, battery plate lock असते, राईट. हे बॅटरी प्लेट लॉक जसं लावलं आपण,
मग करा, आराम करा व्हिडिओ.
त्यानंतर आपण डायरेक्ट अशी हे बॅटरी प्लग करायची. प्लग केली का बघा हे तुमचा ड्रोन चालू झालाय. इथून मी रिमोटला चालू करतो, ठीक आहे. सगळे आता एक काम करू, जसं आपण प्रत्येक वेळी बोलतो की सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, सगळ्या लोकांनी एक पंधरा ते वीस फूट मागे चालले जावं.
शुभम भाऊ, साईड नेक्स्ट साईड इकडे इकडे या ना. या ना, कॅलिब्रेट करायला लागेल ना. कॅलिब्रेट तर करावंच लागेल ना. उचला तुम्ही. उचलू? हो हो तिकडे.
थांब थांब,
हा, पहिले हे करून
सिस्टम.
हे घ्या बरं. तो तुषारचा फोन येऊन खाली इकडे.
आता आपण जे इथं करतोय तुम्ही सगळे बघणार आता, शुभम इथे आहे माझ्यासोबत. अं, आम्ही एकदा ड्रोनला कनेक्ट करतो, इथे कनेक्ट झाला आहे ड्रोन आपला इथं. तर आता जे इथे शुभम करणार आहेत याला म्हणतो आपण कॅलिब्रेशन. काय म्हणतो आपण याला? कॅलिब्रेशन. कॅलिब्रेशनचा अर्थ असा असतो की ड्रोनला ऑप्टिमम म्हणजे त्याचं जे सिस्टम्स आहेत ते ऑप्टिमम तरीक्याने काम केले पाहिजे. बेसिकली आता काय आहे, ड्रोनला आणि रिमोटला मध्ये कनेक्शन आहे, राईट. तुम्ही अँटेना बघताय ना, त्याच्यामध्ये काय होतं की मॅग्नेटिक फील्ड, आता काय होतं कधी कधी काय असते की जवळपास खूप मोठं टावर लाईन असते, तर जेवढी जास्त इलेक्ट्रिक फील्ड आहे तेवढी जास्त मॅग्नेटिक फील्ड तयार होते. तर मॅग्नेटिक फील्ड म्हणजे जे काय म्हणतो चुंबकीय शक्ती आहे आपल्या ड्रोनच्या आणि रिमोटच्या मध्ये आली नाही पाहिजे, म्हणून आपण ते कॅलिब्रेशन करतोय. आता आपण जे करतोय याला म्हणतो आपण कंपास कॅलिब्रेशन.
या ठिकाणी टावर जे शेत आहे, ठीक आहे, एखाद्या शेतात टावर आहे, त्या शेतात मग आपल्याला फवारणी करायची असल्यास
येस, करायची करायची खालून करायची, करा ना करा ना, नाही नाही करा ना करा ना, चालू करा ना. बघा ह्या ड्रोनला उघड, ह्या ड्रोनला टावर लाईन असली तरी फवारणी करायची. लहान टावर लाईन तर काहीच फरक पडत नाही लाईन टावर लाईन, मोठ्या टावर लाईनला पण फरक पडतो, पण प्रॉपरली कॅलिब्रेशन करायचं. हे जे म्हटलं तुम्हाला प्रॉपरली, हे कॅलिब्रेशन जे आहे ना सर, तुम्हाला रेग्युलर बेसिसवर, रेग्युलर म्हणजे रेग्युलर बेसिसवर प्रत्येक फील्डला प्रत्येक फील्डला कॅलिब्रेशन करायचं म्हणजे करायचं. हे कंपल्सरी आहे, याच्यामध्ये डिस्काउंट नाही आहे काही की एक दिवस केलं उद्या नाही करायचं. रोज प्रत्येक फील्डवर प्रत्येक फील्डवर आपण याचं कॅलिब्रेशन करायचं. ठीक आहे, आता आपण काय करूया, थोडं ड्रोनला समोर घेऊन जाऊ गवतावर. पुढे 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 पकड, पुढे पकड.
या थोडं समोर या.
सगळं ओके आहे ना, काही सगळं करून आहे ना, पुढून पाहिलं.
सर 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 झालं कॅलिब्रेट वगैरे झालं, बाकी रनिंगच आहे, रनिंग कंडिशन
आपण आता ड्रोन फ्लाय करूया.
एकदा
पाच मिनिट नाही, आता कुठे टाईट आहे
टाईट आहे का ते?
हे आपण टाईट, ठीक आहे, धीर सेट करून घेऊया. हे जे जे तुम्ही म्हटलं ना व्हायब्रेशन करताय, आपले बघा दोन्ही पाय नाही का एकदम स्ट्रेट लेवलवर नाही आहे आता, हा ना, थोडस वर खाली उन्नीस वीस आहे, त्यामुळे असे पुढे बस पुढे होऊन जा तुम्ही, असे साईडला येऊन जा. हा ठीक आहे, आता आपण ड्रोन उडवतोय. सगळे टाईट केलं ना.
हो, ओके, रनिंग कंडिशन काही प्रॉब्लेम.
बघा हे जे ड्रोन आहे, तुम्ही ड्रोनची स्टेबिलिटी बघा फक्त, किती स्टेबल आहे ड्रोन आपला. आपला ड्रोन बिलकुल जागेवर हलत नाही आहे, बरोबर आहे ना? बघा किती स्टेबल आहे तो ड्रोन, बिलकुल एक इकडे पण नाही तिकडे पण हलत नाही. हे ड्रोन ड्रोन स्वतःला माहिती आहे कधी पण सेल्फ बॅलन्स करतो. ड्रोन स्वतःला कधी पण सेल्फ बॅलन्स करतो. अरे जास्त हवा पण आली ना तरी ड्रोन तुमचा प्रॉपर उडणार.
हे आपले तासाचे सीधे गेले पाहिजे एवढे, तेव्हाच मजा येईल काम करायला. पाणी असेल थोडं एक चांगली गोष्ट होईल पाणी.